मराठी कथा घटस्फोट. मेघाने गाडी काढली आणि घरी जायला निघाली. अवी तिथेच खाली मान घालून उभा होता. वर बघण्याचीही हिंमत होत नव्हती. त्याच्यात हिंमत नव्हती वर बघण्याची. मेघा तिथून निघून गेली आहे हेही त्याला कळले नव्हते. मेघा संपूर्ण रस्ताभर रडत रडत गाडी चालवत होती. तिने कशीतरी गाडी घरापर्यंत आणली. आई बाबा त्यांच्या खोलीत झोपले होते. शालूताई पण झोपल्या होत्या. घरी येऊन तिने थंड पाण्याने तोंड धुतले, कपडे बदलले आणि मुलांच्या खोलीत गेली. झोपलेल्या मुलांबरोबर सहज पडली. झोप काही लागत नव्हती. तेवढ्यात सायलीला जाग आली. अगं आई, तू आमच्या खोलीत सहज गं. आणि सायली कूस बदलून पुन्हा झोपली. कूस बदलून पुन्हा झोपली. मेघाला झोप काही केलं लागत नव्हती. तिकडे जेव्हा आवीने वर पाहिले त्याला समोर मेघा दिसली नाही. त्याने ऑफिसच्या बाहेर पार्किंग एरियामध्ये जाऊन पाहिले. गाडी जागेवर नव्हती. मेघाला फोन लावला पण फोन स्विच ऑफ. गडबडीत तो टॅक्सीत बसला आणि घरी आला. दारात गाडी बघून तो समजला की मेघा घरी आली आहे. सर्वजण झोपले आहे असे त्याला वाटले. स्वतःकडच्या चावीने दार उघडून तो आत गेला. बऱ्याच वेळ असे होत असे. तो ऑफिसमधून उशिरा घरी परत येई, मग स्वतःकडच्या चावीने दार उघडे करत. बेडरूममध्ये मेघा नव्हती, पण तिने नेसलेली साडी जवळच्याच खुर्चीत त्याला दिसली. तो मुलांच्या रूमच्या दिशेने गेला. मुलांच्या बेडरूममध्ये दार आतून बंद होते. त्याला खात्री पटली, मेघा मुलांच्या खोलीत होती. तो पण मग फ्रेश झाला, पण बेडरूममध्ये त्याला कोंडल्या सारखे त्याला वाटू लागले. जीव गुदमरायला लागला. म्हणून तो गच्चीवर मोकळ्या हवेत गेला. झोक्यावर बसून विचार करू लागला. आपल्या हातून फार मोठी चूक झाली आहे. गेले 6 महिने मी मेघाला धोका देत आलो, पण तिने कधीच माझ्यावर विश्वास दाखवला नाही. गेले 6 महिने तिला खोटे सांगितले की मी टूरला जात आहे. माझ्या अनुपस्थितीत तिने घर, मुले, आई बाबा सर्वांना छान सांभाळले. कधीच माझ्याकडे तक्रार केली नाही. तिने माझ्यावर आंधळा विश्वास ठेवला आणि मी तिचा विश्वासघात केला. वाईट काळात तिने माझी साथ दिली आणि मी तिच्या प्रेमाला दगा दिला. मेघा अत्यंत हुशार, गुणी, कर्तव्यदक्ष, प्रेमळ आई, पत्नी आणि सून आहे. मीच फार स्वार्थी आहे. मी मेघाचा तर विचार कधी केलाच नाही, पण मुलांचाही विचार केला नाही. सुखी संसारात मी माझ्या हाताने स्फोट केला. त्याने मनातच निर्णय घेतला. मी उद्याच नलिनीला सोडून देईन. बॉसला सांगून तिची बदली कुठेतरी लांब करून टाकेन. तिच्यापासून पिच्छा सोडवायला हवा. नाही ऐकली तर मागेल तेवढे पैसे देऊन पण.
आता हे थांबवायला हवे. उद्या सकाळी सर्वांसमोर मी केलेल्या चुकीची मेघाचे पाय धरून माफी मागेन आणि सर्व पूर्वीसारखे करून टाकेन, असा विचार करत तो गच्चीवरून खाली बेडरूममध्ये आला आणि पहाटे कधीतरी त्याला झोपही लागली. मेघा रात्रभर जागीच होती. तिने तिच्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकलेल्या गोष्टी खऱ्या होत्या की खोट्या तिला कळत नव्हते. आधीचे ते असले नाते, अवीने हे असले नाते नको होते जोडायला. मी त्याच्याशिवाय कधीच कोणाला विचारसुद्धा केला नाही आणि तो लग्नाची सप्तपदी, अनाभाका, मुले, आई-बाबा, मी आणि आम्हा सर्वांना विसरला एका दुसऱ्या बाईसाठी. तिचा विश्वासच बसत नव्हता. कुठे कमी पडलो आपण? काहीच कळत नव्हते. पण एक मात्र नक्की होते, ती अवीला माफ करणार नव्हती. तिचे डोके भणभणायला लागले होते. तिने झोपेची गोळी घेतली तेव्हा कुठे जाऊन तिला सकाळी 6 वाजता झोप लागली. पण दुसऱ्या दिवशी कसा सामना करणार होते ते एकमेकांचा? मुलांना कळले असते तर काय आदर केला असता त्यांनी त्यांच्या बाबांचा? आणि आई-बाबांपासून कसे लपविणार होते ते? हा सगळा प्रकार प्रश्न खूप होते पण उत्तर सापडत नव्हतं. आठवडाभर मेघा मुलांच्या खोलीत झोपून होती. कॉलेज मधून तिने 15 दिवसांची रजा घेतली होती. घरच्या कोणालाच कळत नव्हते की मेघाला काय झाले आहे. तिने सांगून ठेवले होते डॉक्टरांना बोलावण्याची काहीच गरज नाही. काही दिवस आराम केल्यावर तिला बरे वाटेल. थोडासा थकवा जाणवत आहे, बाकी काहीच नाही. अवीला तिच्याबरोबर बोलायचे होते. तिची माफी मागायची होती. पण तिच्याबरोबर कधी मुले, कधी शालू तर कधी आई असायची. अवीला एकदा तरी तिच्याशी एकांतात बोलायचे होते. पण योगच जुळत नव्हता. शेवटी रविवारी त्याने संध्याकाळी शालूताईंना मुलांना घेऊन जवळच्या पार्कमध्ये पाठवले. आई-बाबा पण झोपले होते. तो मुलांच्या खोलीत गेला. मेघा खिडकीजवळ उभी होती. अवीला बघून ती गोंधळली. मेघा, तुझ्याशी बोलायचे होते म्हणून मुलांना आणि शालूताईंना बाहेर पार्कमध्ये पाठवले आहे. आई-बाबा झोपले आहे. मेघा, मी फार चुकीचं वागलो. मला निलिमाला माझ्या आयुष्यातून बाहेर काढून टाकले आहे. निलिमाला माझ्या आयुष्यातून बाहेर काढून टाकले आहे. निलिमा कालच पुणे सोडून निघून गेली. ही चूक माझ्या आयुष्यातली पहिली आणि शेवटची चूक समज. मी पुन्हा असे कधीच वागणार नाही. हवं तर मी तुझ्या पाया पडतो, पण मला माफ कर. त्याच्या डोळ्यात पश्चात्तापाचे अश्रू होते. तो हतबल होऊन तिची मनापासून माफी मागत होता. मेघा म्हणाली, तू जे काही केलेस त्याला चूक म्हणतोस? चुका लहान मुले करतात अवी, मोठी माणसं गुन्हा करतात. ही चूक माझ्याकडून घडली असती तर स्वीकारलं असतं का तू मला? तो गप्प उभा राहिला.
राहिला होता. तो गप्प उभा राहिला. त्याला काय बोलावे सुचत नव्हते. नाही ना? मग मी तुला माफ करावे अशी अपेक्षा का करतोस तू माझ्याकडून? मी एक स्त्री आहे म्हणून आणि तू पुरुष आहेस म्हणून तुला सर्व गुन्हे माफ? गेले 6 महिने तू त्या परस्त्रीबरोबर संबंध ठेवलेस तेव्हा तुला माझी, मुलांची, आपल्या परिवाराची आठवण आली नाही का? अवीच्या लग्नाचा पाया नवरा बायकोमधला विश्वास असतो. अवी, लग्नाचा पाया नवरा बायकोमधला विश्वास असतो, जो मी तुझ्यावर डोळे झाकून केला. पण तू माझा विश्वासघात केलास. मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की तू असे करशील. तू माझे मन दुखवलेस. माझ्या मनाला असंख्य यातना दिल्यास. म्हणून तर तुझी माफी मागतोय मी. माफीचा प्रश्नच उरत नाही. माफीचा प्रश्नच उरत नाही अवी. माझे मन भावना शून्य झाले आहे. माझ्या मनात तुझ्यासाठी ना प्रेम उरले आहे ना द्वेष. आपल्यात कोणतेही संबंध उरले नाही. आपल्या मनाला घटस्फोट त्याच दिवशी झाला होता. आपल्या मनाचा घटस्फोट त्याच दिवशी झाला होता. मनातून मी तुझ्यापासून त्याच दिवशी वेगळी झाले अवी. तू मोकळा आहेस. घटस्फोट असे नको बोलूस मेघा. घटस्फोट असे नको बोलूस मेघा. अगं, आपल्या मुलांचा तरी विचार केलास का तू? हो, नक्की केला आहे. मुलांचाच काय तर आईबाबांचा, समाज सगळा विचार करून बोलत आहे मी. मुलांसाठी, आईबाबांसाठी, या घराच्या अब्रूसाठी मी ह्याच घरात राहणार आहे. पण आपल्यातले नवरा बायकोचे संबंध यापुढे संपले. तुझी वाट तुला मोकळी आहे. मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही. आणि हा विषय इथेच संपव आता. मला या विषयाची बोंबाबोंब कुठेच करायची नाही. मुलांसमोर तर मुळीच नाही. उगाच त्यांचा त्यांच्या बापावरचा विश्वास उडायला नको. मेघा जे बोलत होती ते बरोबर होते. मी एकटी घर सांभाळण्यास सक्षम होती. अवी टूरला जायचा तेव्हा तिचा मुलांचा अभ्यास, आईबाबांची औषधे, किराणा, बिल भरणे सर्व तीच बघायची. शिवाय ती स्वतःच्या पायावर उभी होती. आर्थिकरित्या सक्षम होती. कुठेही एकटी राहू शकली असती. तिला तिच्याकडून पोटगीची पण गरज नव्हती. ती जर घर सोडून निघून गेली असती तर सर्वात जास्त नुकसान अवीचेच झाले असते. घटस्फोटासाठी जर तिने कोर्टात अर्ज टाकला असता तर त्याचे नाव तर खराब झाले असतेच, कदाचित नोकरी पण गेली असती. आई बाबा, समाज, मुले, सासू सासरे सर्वांच्याच नजरेतून तो उतरला असता. मेघा म्हणाली, आपण दोघे शरीराने जरी एकाच घरात राहत असलो तरी मनाने मात्र मी तुला घटस्फोट दिला आहे हे खरे आहे.